नमस्कार, मी प्रशांत अर्जुन सातपुते निबंधाच्या विश्वामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपला चौथा दिवस. विषयाची सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही गोष्टी दाखवू द्या. जसं की निब-, एक मराठीमध्ये एक सुंदर वाक्य आहे, माती पांघरून सोनं विकायला बसलो तर गिराईक येता येत नव्हतं. माती पांघरून सोनं विकायला बसलो तर गिराईक येता येत नव्हतं, पण सोनं पांघरून माती विकायला बसलो तर गिराईक जाता जात नव्हतं. मतीत अर्थ हाच की निबंध म्हणजे तुमचं सोनं आहे जे की तुम्हाला विकायचं आहे, बरोबर. तुमचा निबंध कसाही असो पण ते तुम्हाला सोन्यासारखं विकायचं आहे. ते दाखवून तुम्हाला इंटरव्ह्यू कॉल आणि पोस्टही मिळणार आहे, हे सत्य आहे, जे तुम्हाला कोणीही डिनाय करू शकत नाही. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मी आपल्या स्टुडंटचं दोन हजार बावीसचं मेन्सला पण होते ते, आणि दोन हजार तेवीसला पण त्यांना इंटरव्ह्यू कॉल आला. इंटरव्ह्यू कॉल येण्याचं मेन कारण काय आहे हे तुम्हाला मला इथं सांगायचं आहे. हे बघा, त्यांचे मेन्सचे फायनल मार्क आहेत सातशे तीन. किती? दोन हजार बावीसचे सातशे तीन. आणि दोन हजार तेवीसचे मार्क बघितले रिटर्नचे, फक्त रिटर्नचे सातशे सतरा. किती? सातशे सतरा. ओके, सातशे तीन वरून सातशे सतरा म्हणजे त्यांची चौदा मार्कांची लीड भेटलेली आहे त्यांना. आणि या चौदा मार्काच्या लीडमध्येच त्यांना इंटरव्ह्यू कॉल आलेला आहे, राईट. किती? चौदा मार्क वाढल्यामुळे इंटरव्ह्यू कॉल आलेला आहे. तर आता आपण निबंधाचे त्यांचे मार्क किती वाढले आणि त्यांना निबंधाचा किती फायदा झाला इथं बघूया. हे बघा, एसे पेपर वन म्हणजे एसे एकच पेपर असतो, ते आपण पेपर वन हे धरून चाला. एटी नाईन मार्क आहेत. किती? एटी नाईन दोन हजार बावीसला, राईट. तेच जर दोन हजार तेवीसचा विचार केला तर तिथं त्यांना मार्क आहेत वन झिरो टू म्हणजे एकशे दोन मार्क. किती? एकशे दोन मार्क दोन हजार तेवीसला, राईट. मग कितीचा फरक त्यांनी केला तर जवळजवळ तेरा मार्क त्यांना वाढलेले आहेत फक्त ओनली निबंधामुळे. कशामुळे? निबंध. एकट्या निबंधाने त्यांना तेरा मार्क दिलेले आहेत. विचार करा, दोन हजार बावीसचे सातशे तीन मार्क, दोन हजार तेवीसचे सातशे सतरा मार्क, सातशे सतरा मार्क, चौदा मार्काची लीड आणि एकट्या निबंधाची तेरा मार्काची लीड. मग विचार करा, जीएसला त्यांनी मेहनत घेतलेली असेल का नसेल, ऑप्शनलला मेहनत घेतलेली असेल का नसेल, तरीही त्यांचा स्कोअर जीएसचा आणि ऑप्शनलचा ॲव्हरेज तेवढाच राहिलेला आहे. एकच मार्क जीएस मुळे त्यांना फक्त एकच मार्क एक्स्ट्रा भेटलेला आहे. इथं तुम्हाला दिसत आहे, मला पण तेच दिसत आहे, एकच मार्क जीएस म्हणजे जीएस आणि ऑप्शनल विथ ऑप्शनल इथं पकडू आपण प्लस ऑप्शनल, राईट. पण तेच जर विचार आपण एसेचा केला, एसेचा विचार केला तर तेरा मार्कने लीड दिलेली आहे, जी की कमीच आहे. ॲव्हरेज मी तुम्हाला काल सांगितलं, ॲव्हरेज हंड्रेड मार्क मिळतात, म्हणजे अजूनही त्यांना इंटरव्ह्यू कॉल आलेला आहे, पण त्यां पोस्टिंग नाही झालेलं त्यांचं किंवा त्यांना पास नाही झालेले ते अनफॉर्च्युनेटली. पण अजून जर त्यांचे इथे मार्क तेरा पासून जर वीस किंवा पंचवीस प्लस वाढले असते, जे की त्यांना इंटरव्ह्यूला म्हणजे पर्सनॅलिटी टेस्टमध्ये एकशे चाळीस मार्क मिळालेले आहेत, ते कदाचित एकशे साठ एकशे सत्तर झाले असते किंवा एकशे पंच्याहत्तर धरून चाला आणि त्यांना पोस्ट मिळाली असती. आज ते रँकमध्ये असते फक्त एसेमुळे. विचार करा. सो तुम्हाला मला सांगायचं एवढंच आहे की तुम्हाला सोनं पांघरायला शिकायचं आहे. सोनं पांघरून माती विका, माती विका, माती विका म्हणजे काय, तर तुमचा एसे हा असा दाखवा की त्यात तुम्ही स्वतः बोलता आहात. तुमचा जे ऑप्शनल आहे, जी एस आहे, तो ॲव्हरेज ठेवा, म्हणजे ती माती थोडक्यात. आणि इकडं जे तुमचा एसे आहे ती सोनं ठेवा. सांगायचं तात्पर्य एकच की जर तुम्हाला एसेची मार्क इझिली मिळवायचे असतील तर आधी तुम्हाला मेनच्या आधी एसेचं प्रिपरेशन करणं खूप महत्त्वाचं आहे. सर्व मुलं मी आतापर्यंत बघतोय की एसेचे आम्ही प्रिपरेशन मेन्सला गेल्यानंतर करू, आता काय सगळ्यांनाच येतं, नाही लिहिला तरी चालतो, मी लिहू शकतो, हे होतं. पण खरं सांगतो, एसेची प्रिपरेशन केल्या व्यतिरिक्त तुम्हाला मार्क मिळणार नाही आहेत. हे युनिव्हर्सल ट्रूथ आहे आणि मला वाटतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला आहे. सो आजचा आपण निबंधाचा विषय जो आपला मेन उद्देश आहे त्याच्याकडे वळूया. विषयाचं नाव आहे the purpose of our life is to be happy, म्हणजेच सुखी राहणे हा आपल्या आयुष्याचा उद्देश आहे. सरांनी सुरुवात करताना बघा एक कोट वापरलेला आहे, सुखी जीवनाचे सार घ्यावे जाणून तत्पर. आज बऱ्याच दिवसांनी नाटक पाहण्याचा योग आला. गर्दी भरपूर होती, नाटकाची वेळ झाली, नियमित सर्व गोष्टी होत होत्या. नाटक जसजसे पुढे जाऊ लागले तसं तसा आठवड्याभराचा कामाचा ताण कमी होत होता. यातच नायकाने प्रशांत दामले यांनी ठरल्याप्रमाणे गीत गायला सुरुवात केली. सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असतं जे की घर बसल्या मिळतं. या ओळी ऐकताच मनात नानाविध प्रश्न उभे राहिले. पहाटेच्या कडाक्याच्या थंडीत केवळ नोकरी टिकवण्यासाठी धावणारे आम्ही अशा सुखापासून अनभिज्ञ होतो. जे घर बसल्या मिळते असं नक्की सुख कसलं? तसं सुखाची व्याख्या प्रत्येकजण भिन्न प्रकारे करतो. त्यामुळे कोणाला ते लवकर गवसतं तर कोणाला आयुष्यभर सुख म्हणजे काय हे कळण्यातच आयुष्यात जीवनाचा सूर्यास्त होतो. पण इतकं मात्र नक्की, क्षणिक किंवा दीर्घकालीन सुख प्रत्येकाला एकदा तरी गवसलेलं असतं, म्हणून तर त्याच्या प्राप्तीचा इतका अट्टहास असतो. परंतु प्रत्येकाच्या लेखी सुख वेगळं असतं असू शकतं. तर याचंही उत्तर प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं. जसं की किमान सहाशे सातशे वर्षामागे गेलात तर भक्ती चळवळ भक्ती चळवळीचा काळ येतो, ज्यामध्ये परमेश्वरासोबतच ऋणानुबंध मध्यस्थितीविरहित निर्गुण सगुण भक्तीचा मार्ग उभा राहतो. मग संत मीराबाई तिच्या भक्तीमध्ये तल्लीन झाली, म्हणजे तिला सुख प्राप्त झाले. प्रत्येकाच्या आयुष्याचे सुखाचे ध्येय भिन्न आहे, कारण ज्या भक्तीला सुख मानले गेले त्याच भक्तीविरोधात विसाव्या शतकात बॉलिवूडचा महानायक भगवंतालाच विचारतो, आज खुश तो बहुत होंगे.
कारण त्याच्या लेखी भक्तीपेक्षा संपत्ती, पैसा सुख होते. हेच पाहना समकालीन अनेक साधुसंत, धर्मगुरू यांच्यावर आर्थिक फसवणूक, गैरव्यवहार यांचे आरोप आरोप वाढले. का वाढले? कारण सुखाची व्याख्या बदलली. ज्या मठसंप्रदायात भक्ती रुजली त्याच डेरा सच्चा सौदामध्ये मदिरा आणि नर्तकींचा नंगा नाच झालाच की. पण सुख निर्मळ असावे असा अट्टहास धरणे योग अयोग्य आहे. याची त्याची इच्छा करणे कदाचित श्रमाला आमंत्रित देणारे असेलही, परंतु अंतिम फल प्रत्येकाच्या लेखी बरोबर किंवा चूक असते. जसे की प्रेम विरह भोगणाऱ्या दुःख दुःख प्राप्त प्रेम विरह भोगणाऱ्याला दुःख प्राप्त होते. पण जेव्हा तोच विरह कवी कालिदास मेघदूताच्या मार्फत मांडतात, लैला मजनूची विरह बोलपटांवर येतो. जेव्हा मुगले आझम मधून समीर अनार अनारकलीचे विरह प्रेमाचा गुन्हा ठरतो, तेव्हा तो पाहणाऱ्याला रसवि पाहणाऱ्याला रसि पाहणाऱ्या रसिकांसाठी ती सुखद भेटच म्हणावी लागेल. अनुभवणाऱ्या देखील अनुभवणाऱ्याला देखील नवयुगात त्याला सुख मानू शकते. कारण कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातील पाणी नव्याने व्हावे या गीतामध्ये जुन्या प्रेमाबद्दल दुःखापेक्षा सुखद आठवणींचा संचय आहे. त्यामुळे प्रत्येकजण सुखी राहणे हा आयुष्याचा मूलमंत्र ठेवतो खरे, पण यामध्ये सुखा सुखव्याख्या करण्याचे स्वातंत्र्य स्वतःजवळ बाळगतो. हेच पहा ना, विवा शिरवाडकरांच्या नटसम्राट नटसम्राटातील म्हाताऱ्याला काय होय? एक छोटंसं घर, गावाकडे तुळशीचं वृंदावन आणि पत्नीची मरेपर्यंत साथ. पाहणाऱ्याला संकुचित सुख वाटेल, पण भीक मागून जगणाऱ्याला समाजाकडून अवहेलना झाल्यासाठी हा स्वर्ग नव्हे तर काय? याच उलट सुखाची विस्तृत व्याख्या विंदा करंदीकरांच्या ओळीत दिसते. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. यातून दान देणाऱ्यापेक्षा दान घेणाऱ्यासाठी सुखाचा उद्देश ते दान प्राप्ती नसून ती दान देणाऱ्याची वृत्ती प्राप्त करणे हा आहे. तसं पाहिलं तर इतिहासाने नकारात्मक सुखातून वास्तविक सुखाचा प्रवास कित्येकदा मांडला आहे. कारण अशोकासाठी दिग्विजयाचे स्वप्न म्हणजे सुख होते. तो प्राप्त करणे हाच काय तो आयुष्याचा उद्देश होता. परंतु जेव्हा कलिंगाच्या नरसंहारातून ते सुख प्राप्त झाले तेव्हा स्वसुखाच्या पलीकडे जनमानसांच्या यातनांची त्याला मूल्य क्षणार्धात शून्य केले. म्हणून तर सर्वात यशस्वी सम्राट अशोक अहिंसेचा आणि धम्माचा प्रसारक बनला. सुखाची व्याख्या क्षणार्धात बदलली आणि स्वसुख ते संपूर्ण समाजसुखचे अंतर नष्ट झाले. सुखाचे ते बल लावले तर सर्वच सुख प्राप्तीचे मार्ग योग्य वाटतील. सुखी राहणे हाच तर आयुष्याचा मंत्र मानले तर लेबल खाली होणारी नकारात्मक कार्यच काय? कारण चहाचे घोट घेताना बेरोजगारालाही क्षणिक दुःख प्राप्त होतेच की. तो काही काळाकरिता स्वप्नांच्या दुनियेत फेरफटका मारून येतोच की. म्हणून जर हेच सुखप्राप्तीचा मार्ग मानून त्याने दिवसभर हेच करणे अपेक्षित नाही, कारण स्वप्नाच्या दुनियेतून बाहेर काढण्यासाठी वास्तवाची चफराक तयार असतेच. क्षणिक सुखाचा पाहायला गेले तर वेश्येकडे जाणारा वीर्यप्राप्तीपर्यंतचा सुख उपभोगतो, परंतु तिचे आयुष्य कायमतः दुःखाच्या गर्तेत असते. तसं पाहिलं तर हिटलरला सुद्धा सुख प्राप्त करायचा मार्ग गवसलाच. तो नरसंहारातून. डार्विनच्या सिद्धांताचा नकारात्मक परिणाम घेऊन सुखप्राप्तीचा हव्यास जगासाठी मानवतेचा सर्वात क्रूर चेहरा होतोच की. कारण सर्वात जास्त सुख तर मॉब लिंचिंग दरम्यान जमाव उपभोगत असतो. म्हणून त्यांना हा हक्क द्यावा का? कारण सुखप्राप्ती ध्येय सर्वांच्याच आयुष्याचे असते, पण त्याचे मूल्यांकन करणे देखील गरजेचे आहे. कारण लहानपणी मोगॅम्बो खुश व्हा हे वाक्य ऐकायला आणि बोलायला फार गमतीशीर वाटायचं, पण त्या कारणांमुळे मोगॅम्बो खुश व्हायचा ते तितकेच क्लेशकारक नव्हते का? त्यामुळे सुख कसे असायला हवे हा प्रश्न आपल्या मनात न राहून पडतोच. खरे पाहिले तर सुख व्यक्ती अपेक्षित सुख व्यक्ती अपेक्षित आहे, सापेक्ष सुख सापेक्ष आहे. कोणाला नितांत बसण्यात सुख आहे तर कोणाला कष्ट करण्यात. ज्याला त्याला सुखप्राप्तीचा हक्क आहे, कारण सुखाचे ध्येय असल्यामुळेच आपण कष्ट करतो. ध्येयहीन जीवन नसणाऱ्या नसल्याप्रमाणे आहे. परंतु त्या सुखाला काही अटी असाव्यात, जसे की सुखप्राप्ती ही दुसऱ्याच्या दुःखातून निर्माण होऊ नये. सामाजिक नैतिकतेची अवहेलना करून मिळालेले सुख निंदनीय आहे. या संकल्पनेला रुजणे आवश्यक आहे. कारण खरे सुख काय आहे हे मांडताना गौतम बुद्ध सुख म्हणजे दुःख नसण्याची अवस्था म्हणतात. असे दुःख नसण्या नसणाऱ्याचे कारण म्हणजे इच्छा नसणे. जशी इच्छा निर्माण होती तसे दुःख जीवनात शिरकाव करतेच. त्यामुळे सुखी जीवनाचा मध्यम मार्ग हा इच्छाविरहित कार्यामध्ये आहे. यातही काही संभ्रम आहेत, जसे की अतोनात शारीरिक यातना भोगणाऱ्या रुग्णांसाठी सुख म्हणजे इच्छामरण, परंतु हे समाजमान्य नाही, कायदेशीर बंधनांचा भाग आहे. तसेच काही वेड्या काही वेड्या भटकंती करणाऱ्या शारीरिक भटकंती करणाऱ्यांना शारीरिक तीव्र वेदना म्हणजे सुखप्राप्ती असते. आता याला कोणत्या गटात मांडावे हाच प्रश्न पडतो. पण या सर्वांवर सुरेश भटांच्या काही ओळी समर्पक ठरतात. मरणाने तर सुटका केली, जगण्याने छळले होते. परंतु सुखप्राप्तीचा अट्टहास असावा, कारण याच अट्टहासामुळे बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित समाज अस्पृश्यतेच्या जोखडातून मुक्त करून स्वातंत्र्याचे सुख प्राप्त केले. तर हसत हसत फासावर लटकणारे क्रांतीवीर आणि किरकोळ शरीर यष्टीने भल्या मोठ्या वसाहतवादी देशाला टक्कर देणारे गांधीवादी यांसाठी दुःख म्हणजे काय होतं? देशाला गुलामगिरीतून मुक्त करणेच ना. त्यामुळेच दुःख प्राप्त सुखप्राप्तीचे उद्देश जीवनातील मुख्य भाग आहे, फक्त तो सर्वसमावेशक असावा. कारण सुखप्राप्ती करण्यासाठी एकच सदिच्छा असते. झेंडा भल्या कामाचा तू घेऊन निघाला, काटे कुटे वाट म्हणजे बोचती त्याला, तू चाल गड्या पुढं तुला भीती कशाची आणि परवा बी कुणाची. तर तुम्हाला दिसत आहे की लँग्वेजवर सरांची खूप कमांड आहे. वाचतानाच एवढा मेहनत करावी लागत आहे, तर लिहिणाऱ्याच्या शब्दामध्ये आणि विचारांमध्ये किती ताकद असली पाहिजे हे तुम्हाला एसेतून समजतंय. असं नाही की एसे, मी पुन्हा एकदा सांगतोय, एसे असाच असावा असं नाहीये. सरांची लँग्वेज, वाचन तेवढं जास्त आहे, त्यांचं अंडरस्टँडिंग, शब्दांवरची कमांड तेवढी जास्त आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की माझाही एसे याच पद्धतीने असावा आणि तरच मला मार्क मिळणार, असं नाही आहे. तुम्ही तुमचा स्वतःचा वे तयार करा, स्वतःची लँग्वेज तयार करा. आणि महत्त्वाचं म्हणजे सांगायचं खरं म्हणजे तर आर्ग्युमेंट्स. आर्ग्युमेंट म्हणजे काय, तर तुम्ही काही गोष्टी एसेमध्ये सांगत असता, त्या फक्त सांगितलेल्या गोष्टी एसेच्या वाचणाऱ्याला पटल्या पाहिजेत आणि त्या कॉन्ट्रॅडिक्टरी नसल्या पाहिजेत, एवढंच फक्त लक्षात ठेवायचं. जर वाचताना काही इकडे तिकडे झालं असेल तर समजून घ्या. फक्त एसे स्वच्छ आणि त्याचं प्रेझेंटेशन व्यवस्थित करा. बाकी आपण नंतर अजून पुढचे बाकीचे एसे आहेतच, तुम्हाला बाकीच्या वेगवेगळ्या अजून सरांच्या मॅडमचे एसे देणार आहोत, कारण की तुम्हाला एक आयडिया होऊन जाईल की पहिले चार एसे कसे होते, नंतरचे चार एसे कुठल्या पद्धतीचे होते, नंतरचे चार एसे कोणत्या पद्धतीचे होते. ओव्हरऑल तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल. सो इथेच थांबतो, कारण की ह्याच्यामध्ये एक्सप्लेन करायला गेलो तर जास्त होऊन जाईल. सो thank you आणि भेटू उद्याच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.